सोलापूर मी वंचित बहुजन अघाडीचा नाव नाही घेतले, कोणात्याही पक्षच नावं घेतलेले नाही-आमदार प्रणिती शिंदे.
ताई, वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून आपल्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आम्ही आम्ही निवडणूक जी लढवतो ती लोकांच्या प्रश्नासाठी लढवतो, दक्षिण आफ्रिकेमध्ये भूखंड घेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाहीये, अशी टीका त्यांनी तुमच्यावर नाव घेऊन केलेली आहे.
कशामुळे? काय टीका काय?
तर तुम्ही काय काही काही काल काल तुम्ही ती एक टीका केलेली होती.
कशामुळे? काय?
काही पक्ष जे आहेत राज्यातले ते भाजपला मतदान मदत करतात, पण त्यांनी तसा अर्थ
काही पक्ष, वंचितचं नाव कुठे? ते त्यांचं त्यांची त्यांनी ती पोस्ट काढावी, कारण त्यांनी कोणाचंही नाव नाही घेतलं आणि मला माहित नाही ते हे का करतायत. पण मी एवढंच त्या माझ्या सभेत म्हणाली होती की जे कोणी काँग्रेस किंवा जे कोणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स जे वोट्स डिवाइड करतं ते बीजेपीला मदत करतं. कोणाचंही नाव नाही घेतलं, पण हे जाहीरची ते सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यात मला माहित नाही त्यांनी तसं का केलं, मला माहित नाही.
तसा अर्थ.
आज आमची संकल्प सभा या ठिकाणी झाली, तुम्ही बघू शकता. सकाळी अक्कलकोट आणि आता दक्षिण सोलापूर, आणि या कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा आहे. हातात हात धरू आणि विजय संकल्प संकल्प विजयाचा करू. खूप जोशात आणि खूप उत्सुकतेने सगळे कार्यकर्ते झालेत आणि आम्ही कामाला लागलोय, आमचं ठरलंय. आणि नक्कीच लोक वाट बघतायत की काँग्रेसचा कार्यकर्ता कधी लोकांपर्यंत जाईल, कारण का लोक आता वैतागलेत, हताश झालेत. मागच्या दहा वर्षात त्यांच्याबरोबर एक विश्वासघात केला गेला आहे, त्यांची फसवणूक करण्यात आली आहे आणि ते आज काँग्रेस पक्ष गावोगावी जाऊन, गल्ली गल्लीत जाऊन, तांडा तांड्यावर जाऊन आम्ही भाजपला उघड पाड पाडत आहोत. आणि त्यासाठीच हा संकल्प मेळावा की आता आपल्याला घरोघरी जायचंय, कारण का जो खरा गोरगरीब, दीनदलित, अल्पसंख्याकांचा वाली आहे तो काँग्रेस पक्ष आहे. आणि प्रत्येक माणूस आज महाराष्ट्रातला असू दे, देशातला असू दे, तो काँग्रेसची वाट बघत आहे. आणि म्हणून आम्ही आज संकल्प केला आहे की आम्ही घरोघरी जाऊन बीजेपी आणि मोदींचा पूर्णपणे पर्दाफाश करणार आहोत. आणि जे त्यांनी लोकांबरोबर विश्वासघात केलाय तो आता आम्ही उघडकीस त्यांना पाडणार आहोत. आणि त्याच्यासाठी.